नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आलेलो आहे पारनेर तालुक्यातील निघोज गावामध्ये. येण्यामागचं कारण थोडंसं वेगळं आहे. काल सोशल मीडियावरती अखिल भारतीय बैलगाडा संघटना व्हॉट्सअप ग्रुप आणि महाराष्ट्र केसरी बैलगाडा संघटना व्हॉट्सअप ग्रुप या ग्रुपवरती एक बॅनर पडला दुपारी एक वाजता आणि दुपारी एकच्या पुढं असा बॅनर पडला की निघोज गावातील प्रसिद्ध गाडा मालक निलेश शेठ बुकन यांच्या गोट्याला आग लावून दिलेली. अक्षरशः ज्यावेळेस गोट्याचा फोटो आला, बैलांचा फोटो आला, जवळपास एक काळजाला घर पाडण्याची एक घटना म्हणजे तुम्ही पाहू शकता हा पूर्ण गोठा, आपण या गोट्यामध्ये पूर्ण गोठा जळून खाक झालेला आहे. बैलाला जवळपास वीस ते पंचवीस टक्के भाजलेले आणि एका गाडा मालकांवर मालकावरती खूप मोठ्या प्रमाणात एक अन्याय झालेला, कारण एका मुका प्राण्यांचा इथं तळतळाट कुणाला पावत नाही. आज गोट्यावर आलेलो आहे, नक्की झालेला प्रकार काय? आज निलेश शेठ बुकून आणि त्यांची संपूर्ण संघटना आज इथं उपस्थित आहे. नक्की झालेला प्रकार कशा प्रकारे, आग कशी काय लागलेली या संदर्भात आपण थोडक्यात आढावा घेतलेला आहे, तर जाणून घेऊया. चला तर निलेश शेठ यांना आपण भेटू आणि थोडीशी माहिती घेऊ. दादा नमस्कार, नाव सांगा आणि
नमस्कार, निले मी निलेश बुकन.
एक झालेला प्रकार सांगा, कसं काय घडलं नाही का नेमकं, अचानक कशी काय आग लागली आणि झालेला एक प्रकार सांगा, म्हणजे कसं काय झालं.
एक परवा रात्री सा पावणे पावणे एकच्या सुमारास आग लागलेली असताना म्हणजे बैलांचा आवाज आला धडपडण्याचा, म्हणून आम्ही उठून बाहेर आलो. बाहेर आलो तर पाहतो इकडून आग लावली होती. एक चार पा पाच सहा जण आम्ही पळताना पाहिलं, पण प्रसंग असा होता का आपल्याला बैल वाचवणं फार गरजेचं होतं, म्हणून त्यांना आवाज दिला तर त्यांनी आपल्याला पळता पळता पण धमकी दिलेली मारण्याची.
हम्म
तर आपण त्याच्या आपण बैल वाचवणे आपल्याला गरजेचं होतं, पण आपण त्यांना आहे ना मुळात पहिले हे लोक कतलेले जनावर देतात मुस्लिम समाजाचे, आपण यांना कतलेले जनावर देण्यापासून विरोध केला आणि आपल्या शेतात जनावर येत होती म्हणून आपण त्यांना त्यांच्याशी आपले हे झालं होतं थोडं, त्याच्यामुळे त्यांनी हे कृत्य केले.
हम्म त्यावेळेस म्हणजे कोण कोण होतं इथं नक्की तुम्ही आता?
इथं कोण नाही, माझी पत्नी आणि मी दोघंच होतो इथं.
हम्म
आम्ही दोघांनी पाहिल्यानंतर मग शेजारी हे शेजारी गणेश आडलिंगे, मंदिलकर हे सगळे उठून आले. मग आणि घरून आमचे बंधू चुलत भाऊ आणि ते सगळे बोलावल्यानंतर इथं मग आम्ही सगळे विझवण्याचा, बैल वाचवण्याचा प्रयत्न केला.
गोट्यामध्ये किती बैल होते आपले?
गोठ्यामध्ये तीन बैल आणि दोन गावरान गाई होत्या. त्यात दोन बैल जास्त जखमी झालेली आहेत, बाकी तीन आहेत व्यवस्थित.
बैल गाड्याची होती का कशी?
हो, दोन्ही बैल शर्यतीची, तिन्ही बैल पण शर्यतीची आहेत आपली, चांगल्या प्रकारे पाळतात बैल.
पोलीस केस वगैरे काय?
पोलीस केस दिलेली आहे, पण अजून काय त्याचा फारसा रिस्पॉन्स नाही आहे.
हम्म.
त्याच्याबद्दल मीडियाने व यांनी संघटनेने थोडी दखल घेतली तर शंभर टक्के मला सहकार्य होईल.
दादा नमस्कार.
नमस्कार,
पहिल्यांदा नाव द्या आपलं.
मी खंडूजी विठ्ठल भुकन, आमचे पुतणे निलेशजी भुकन यांचा चुलता आहे मी.
हम्म.
दिनांक दोनच्या रात्री एक दीडच्या सुम साडेबारा ते पावणे एकच्या सुमारामध्ये या गोठ्याला आग लावण्याचा या ठिकाणी प्रयत्न झाला.
हम्म.
कोणतरी पाच चार पाच समाजकंटक लोक रात्रीचे आले पूर्व वैमनस्यातून, कारण हे लोक शेजारी आमच्या राहतात, त्या लोकांचा आम्हाला फार त्रास आहे. निलेशला असेल किंवा आम्हाला सगळं शेजारी पाजारी असेल, आणि निलेश म्हणतो त्याप्रमाणे काही ठिकाणी यांच्याकडून चुकीचे प्रकार सुद्धा घडतात आणि त्याला आम्ही मग विरोध करतो वारंवार. आणि म्हणून ही मंडळी आमच्यावर पूर्व दोष किंवा पूर्व दुश्मनी ठेवून यांनी या निलेशच्या गोठ्याला आग लावण्याचा प्रयत्न केला. निलेशच्या गोठ्यामध्ये तीन शर्यतीचे बैल आणि दोन गावरान गाय होत्या आणि या दोन पाच जनावरे यामध्ये असताना पावणे एकच्या सुमारामध्ये पश्चिम बाजूने जो काही आपल्याला दिसतोय त्या पश्चिम बाजूच्या वरच्या बाजूला त्यांनी त्या आग लावली आणि ती आग इकडच्या बाजूला पसरत आली आणि त्यामुळे मग जनावरांचा मोठा हंबरण्याचा आवाज आला आणि मग तो आवाज आल्यानंतर निलेश झोपेतून घाईघाई उठला आणि पाहिलं तरी दोन चार लोक तिकडे पळत होते रस्त्याच्या बाजूला आणि गोठा संपूर्ण पेटला होता. मग त्यानंतर निलेशने आरडाओरड केल्यानंतर किंवा तिच्या बायकोने आरडाओरड केल्यानंतर शेजारच्या आसपासचे मंदिरकर असेल, भुकन असेल, इथं आदिलिंगी असेल, ही सर्व मंडळी या ठिकाणी आली आणि या गोठा विझवण्याचा प्रयत्न केला. घाईघाई ती बैल सोडवण्याचा प्रयत्न केला, गायींना सोडवण्याचा प्रयत्न केला, तरी त्याच्यामध्ये दोन निलेशचे बैल जवळजवळ पंधरा ते वीस टक्के या ठिकाणी भाजलेले आपण पाहत आहोत. ही शर्यतीची बैल आहे, खरं पाहिलं तर पाच पाच लाखाची जनावर आहेत आणि अशी जनावर असताना सुद्धा या समाजकंटकांनी अतिशय विघातक असं कृत्य आज जीवनाला एक घात करण्याचं कृत्य या ठिकाणी केले आणि हे दोन जनावर नाही तर पाच जनावर या ठिकाणी थोड्या पाच दहा मिनिटाचा जर उशीर झाला सुद्धा ते जळाले असती. अतिशय दुर्दैवी घटना आहे. ही सर्व संघटनेची मंडळी या गाडा मालक संघटनेच्या वतीने सुद्धा यांनी काल पोलीस स्टेशनला जाऊन केस नोंदवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांच्याशी बोलताना चर्चा करताना असं जाणवतंय का पोलीस काही सहकार्य करण्याच्या बरोबर ना अध्यक्ष महाराज, पोलीस काही सहकार्य करण्याच्या भूमिकेमध्ये नाहीत. केस नोंदवला सकाळी बारा वाजता गेलेली मंडळी रात्री आठ वाजता यांची केस आहे त्यांनी दाखल करून घेतली असं यांच्या बोलण्यातून आले. म्हणजे याच्यावर कोणातरी कोणातरी दबाव आहे, परंतु या दबावाला ही संघटना घाबरणार नाही. ही संपूर्ण महाराष्ट्र पातळीवर काम करणारी ही गाडा मालकांची संघटना आहे आणि या घटनेला न्याय मिळाल्याशिवाय किंवा निलेशच्या घटनेला न्याय मिळाल्याशिवाय ही संघटना गप असणार नाही. उद्याच्या काळामध्ये राज्यव्यापी आंदोलन करण्याची सुद्धा या ठिकाणी निर्णय ती संघटना घेणार आहे. आणि म्हणून पोलिसांना आमची तुमच्या मार्फत विनंती, आता फार अंत पाहू नका, तात्काळ हे आरोपी आणि अजूनही यांच्याबरोबर असणारे इतर साताऱ्यांना तात्काळ अटक करा आणि आमच्या निलेशला न्याय द्या.
नमस्कार, मी विशाल वाळू लंके.
नाव सांगा पहिल्यांदा.
अं, झालेल्या प्रकाराबद्दल काय सांगसान तुम्ही?
झालेला प्रकार हा अतिशय निंदनीय, हा पूर्ण वैमनस्य झालेला प्रकार आहे आणि हा प्रकार पूर्ण वैमनस्य झालेला हा प्रकार आहे पूर्ण. याच्या मागे आमची अखिल भारतीय बैलगाडा संघटना ही निलेश मागे शंभर टक्के पाठीशी आहे आणि दोन दिवसात जर पोलिसांनी आरोपी अटक नाही केले तर आम्ही दोन दिवसांनी अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या वतीने मोठ रस्ता रोको मोठं आंदोलन करणार आहे निघोज या ठिकाणी. त्यामुळे आमची सरकारला एवढी विनंती का तुम्ही तात्काळ पोलीस बांधवांना विनंती का तुम्ही तात्काळ आरोपी अटक करा.
खरं सांगायचं म्हणजे कालच्याला एक अं, दुपारी बातमी कळली, जवळपास अं, एक अं, महाराष्ट्र केसरी बैलगाडा संघटनेचा ग्रुप आहे, त्याच्यावरती अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा ग्रुप आहे, त्याच्यावरती खूप चर्चा चालू होती. जवळपास अं, ये- यामागे जवळपास सगळे गाडा मालकांचा एक प्रकारे पाठिंबा आहे, सगळ्यांचा एक अं, संदेश आलेला जाहीर निषेधचा. तर काय सांगसान, आज अं, संघटना पण उभी आहे आज तुमच्या मागं अखिल भारतीय, आणि जवळपास पुणे जिल्ह्यातील जवळपास चार ते पाच हजार गाडा मालक आहे, जवळपास त्यांचा पण अं, एक पाठिंबा आहे तुम्हाला.
हो. त्याच्यामध्ये आम्हाला काल अखिल भारतीय बैलगाडा संघटनेमधून बैलगाडा संघटनेचे जे हे आहेत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव जे आहेत रामकृष्ण टाकलकर असतील, बाळासाहेब आरडे असतील, संदीप बोतके साहेब असतील, यांनी सुद्धा काल फोन करून आम्हाला त्यातले सगळं जे गुन्हा कसे दाखल करायचं काय याचे सगळं मार्गदर्शन आम्हाला केलं काल. त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर बजरंग दल आणि गोरक्षक यांनी सुद्धा महत्वाचं हे केलं, भूमिका बजावली. आणि आमच्या अखिल भारतीय बैलगाड्या संघटनेच्या आम्हाला जी काही मदत निलेश शेठ भुकनसाठी यांच्या करता येईल ते आम्ही शंभर टक्के करणार.
सर नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्ते, मी अर्जुन लामखडे,
गाव आपलं निघोज.
निघोज निघोज.
काय सांगसान, एक अं, अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली, तर काय सांगसान घटनेबद्दल?
ही घटना ज्यांनी केली त्यांचा सर्वप्रथम आम्ही निषेधच करतो.
हम्म.
सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर निघोजमधील जेवढे गाडा मालक आहे किंवा पारनेर तालुक्यातील पूर्ण तालुका कमिटी निलेश बरोबर शंभर टक्के आहे. पण त्यांनी हे कृत्य केलं आणि आता मी काल इथं नव्हतो, निलेशच्या यांच्या सांगण्यावरून असं येतं का पोलीस या गोष्टीत आहे ना काही गो- आहे गावातले दोन चार असतील, पण माझं त्यांना पण सांगणं आहे का बाबा हो अं, मुका प्राणी आहे, ज्याला कोणाला दुश्मनी काढायची होती त्यांनी समोर येऊन करायला पाहिजे होतं. आणि अखिल भारतीय संघटना ही निलेश बरोबर शंभर टक्के राहील आणि दोन दिवसात जर आरोपींना अटक केली नाही तर अखिल भारतीय संघटना आणि निघोज बैलगाडा संघटनेच्या वतीने या ठिकाणी आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत. आणि पोलिसांना परत एकदा विनंती करतो का हे जे कोण आहे ना हे बांगलादेशी, यांचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे. आणि हे सगळे अतिक्रमणात राहतात, यांचं काही इथं यांची जागा नाही, काय नाही काय नाही, यांच्यावर पण कारवाई झाली पाहिजे.
पोलिसांनी एफ आय आर नोंद केलेली आहे.
हो, एफ आय आर नोंद केलेली आहे.
संशयित आरोपी कोण वाटते तुम्हाला?
संशयित आरोपी आहेत नाही तर पाच सहा आरोपी आहेत, त्यांची आपण नावं दाखल केलेली आहेत, त्यांना नावं दिलेली आहे पोलिसांना.
हम्म.
त्यात सहा जणांची आपण नावं दिलेली आहे.
हम्म.
एक रिहान रोशन मदारी, एक जैनुद्दीन मदारी, एक अल्ताफ मदारी,
हम्म.
सलमान
स सलमान मदारी, तोशिप तोशिप मदारी.
तौशिफ मध्ये.
हे आपण यांना पाहिलेलं आहे इथून पळताना आग लावून, यांची आपण नावं दिलेली आहे.
तुम्ही बघू शकता की गोठा पूर्ण ज- हा जळालेला आहे, वरनं बाजूने सरमाड वगैरे हे होतं,
हा ग एक गवत होतं गिन्नी गोलचं, वरनं खाली शेडनेट, वरती मध्ये पाचट आणि वर शेततळ्याचा कागद होता.
गिन्नी गोलचं आणि वरनं पण शेतकऱ्याचा कागद होता, त्यामुळं कागदामुळं पूर्ण हे वरनं हे पडत असेल बाहेर.
हा, हे टिपके पडलेले आहे प्लास्टिकचे बैलाच्या अंगावरती सगळे पेटल्यामुळं.
याचं काय नाव आहे?
शिवा
शिवा. कुठनं घेतला होता खरं?
हा खरसुंडीच्या बाजारातून आणला होता.
कुरचंडीचा.
हो.
आता कोणत्या कोणत्या बैलांबरोबर पळाला?
हा गोरखडवळे यांचा जुना काळू केनवाला सोना, त्याच्या संग सुरुवातीला त्याच्याकडूनच शिकला, त्याच्याबरोबरच पळाला एक वर्ष.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर मग भेगडे आमदारांच्या बैलाबरोबर पळाला.
हम्म.
त्याच्यानंतर तो प्रदीप आप्पा टिंगरे, रवी मामा हुलावळे, त्याच्यानंतर वारंगी मामांचा भोला, या अशा बैलांबरोबर पळाला तो
हम्म. हम्म. बैल ज्यावेळेस गोठ्यात होता तो कुठं बांधलेला होता नेमका?
बैल. त्या साईडने पश्चिमेस साईडनं पश्चिमेस साईडने दोन नंबरला हा बैल बांधलेला होता, त्याच्यामुळे याला थोडं कमी प्रमाणे.
हम्म. कमी प्रमाणात.
हां, याला खाली पायाला वगैरे भरपूर लागलेले, वरती कमी, पण याच्या पायाला दोन्ही पायांना आतून जास्त मारे, पुढच्या दोन्ही पायांना.
कोण कोण आलं जास्त करून मदतीला कोण आलं जास्त?
मदतीला शेजारी गोविंद मंदिलकर त्यांची फॅमिली, तिथे शेजारी गणेश आदलिंगे, आमचे मळ्यातून आमचे बंधू अनिकेत भुकन, दत्ता भुकन, सुधीर भुकन, बाकी सगळे मित्रपरिवार सगळे माहीत झाल्यानंतर सगळे आले होते.
हां हां हम्म.
रात्रीच्या वेळी घोगरे डॉक्टर नामदेव घोगरे त्यांनी भरपूर सहकार्य केलं. रात्री अडीच वाजता उठून ते त्यांना फोन झाल्यानंतर ते तत्पर आले इथं. म्हणजे ज्यांना माहीत होईल त्यांनी सगळ्यांनी मला खूप सहकार्य केलं त्या रात्री.
किती जण होते खरं ते?
ते सहा जण होते.
सहा जण.
हो.
गाड्यांवरती आलं कसं?
नाही नाही, पायी पायी ते इथं शेजारीच राहत आहेत दोनशे फुटाच्या अंतरावर आपल्या.
हम्म.
ते शेजारी फक्त पळताना पाहिले आम्ही, आवाज पण दिला, ते आपल्याला दम देऊन गेले, पण आपल्याला त्यांच्या नादी लागण्यात आपल्याला वेळ नव्हता. आपल्याला आपली ब बैल वाचवणं फार महत्त्वाचं होतं.
याचं काय नाव आहे?
हा राणा,
कुठनं घेतलेला?
हा पण खालूनच आणलेला आहे सांगोल्यातून.
आता कुठं पळतोय तो?
आता हा कांड्यावर पळतोय.
कांड्यावर.
हा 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 सीझन अख्खा पूर्ण सीझन पळालेला आहे हा.
किती गाड झाली असेल त्याची? पूर्ण सीझन कांड्यावर पळाला.
हो.
याला कडेला बांधलं होतं का इकडं?
हा हो, हा इकडच्या साईडला होता.
हम्म.
हा कधी आलता दावणीला आपल्या?
हा एक वर्षापूर्वी आलेला आहे आपल्या दावणीला.
एक वर्षापूर्वी.
आपण हा वासर शिकवायलासाठी घेतला होता, पण हो- हा शिकवायच्या अपेक्षा ज्या अपेक्षेने घेतला त्यापेक्षा फार चांगलं काम केलं यांनी.
हां हां. तो सगळ्यात कडेला बांधलेला का तिकडं?
आणि हा हा कडाला बांधला म्हणजे हा हा सगळ्यात तत् म्हणजे रात्रीच्या कामाला याला काही आलं तरी हा जा जागृत म्हणून आपण त्याला त्या कडाला ठेवला होता.
आता कोणकोणते डॉक्टरची ट्रीटमेंट कशी चालू आहे?
आता सरकारी डॉक्टर आहेत आमचे गुंड डॉक्टर, त्यांची ट्रीटमेंट चालू आहे.
हं.
पहिल्या दिवशी रात्री घोगरे डॉक्टरांनी ट्रीटमेंट केलेली आहे लगेच वेळेत येऊन, आणि आता सरकारी डॉक्टरांची ट्रीटमेंट चालू आहे याच्यावरती.
हं. बैल खातोय का आता?
हो, बैल अजून हा बैल खात नाही, बाकीचे खात्यात, हा बैल अजून खात नाही.
हं. तर मित्रांनो, आपण निघोज गावामध्ये येऊन निलेश शेट यांच्या गोट्यावर येऊन झालेला संपूर्ण प्रकार आपण पाहिलेला आहे. मित्रांनो, काय वाटतंय बैलाकडे बघून तुम्हाला काय वाटतंय? बैलाला वीस टक्के भाजलेले आहे. आज खूप मोठ्या प्रमाणात एक अन्याय झाला आहे आणि मुक्या जनावरांबरोबर असं करायला नाही पाहिजे. तुम्हाला काय वाटतंय हे पहा, कारण मग आज जर बैलाकडे बघितलं तर अक्षरशः डोळ्यात पाणी आल्यागत वाटतंय. तुम्ही जरी बघितलं तरी जवळपास सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येणार असा हा एक क्षण आहे. मित्रांनो, आज गाडा मालकावरती जो अन्याय झालेला आहे, अजून मालकाला न्याय मिळालेला नाही आणि आज त्यांनी एफ आय आर नोंद केलेली आहे. आज आपल्या पुणे नगर जिल्ह्यातील संपूर्ण गाडा मालकांचा आज निलेश शेठला चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचा चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे. जेवढे जेवढी मदत करता येईल तेवढी आज निलेश शेठला तुम्ही करा आणि न्याय मिळवून द्या. धन्यवाद.